नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. अंगणवाडी सेविका मदतनीसांसाठी आनंदाची बातमी, महिला व बाल विकास मंत्रालयाने घेतला मोठा निर्णय. नेमका कोणता मोठा निर्णय घेतलेला आहे त्याबद्दल सविस्तर अपडेट जाणून घेण्याकरता मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला नवनवीन अपडेट मिळवण्याकरता सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील अंगणवाडी कर्मचारी आणि मदतनीसांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. महिला व बाल कल्याण विभागाकडून एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एक रकमी लाभ देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे एक एप्रिल दोन हजार बावीस पासूनच्या सुमारे पाच हजार सहाशे पाच अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एक रकमी लाभ मिळणार आहे. त्यामध्ये अंगणवाडी सेविकांना प्रत्येकी रुपये एक लाख पर्यंत तर मिनी अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांना प्रत्येकी रुपये पंच्याहत्तर हजार पर्यंत लाभ मिळणार आहे, अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या एक एप्रिल दोन हजार बावीस पासून ते त्यांना ग्रॅच्युटी लागू करण्याबाबत धोरणात्मक निर्णय होईपर्यंतच्या कालावधीतील सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत्यू आणि सेवेतून काढून टाकणे इत्यादी प्रकरणी शासनामार्फत एक रकमी लाभ एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयाकडून देण्यास पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. हा लाभ देताना शासन निर्णय तीस एप्रिल दोन हजार चौदा मध्ये नमूद केलेल्या सूत्रानुसार आणि पूर्णपणे शासनामार्फत देण्यास आणि याकरता येणाऱ्या खर्चास मान्यता देण्यात आल्याची माहिती देण्यात आलेली आहे. तर योजना बंद. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅच्युटी लागू करण्याबाबतचा धोरणात्मक निर्णय भविष्यात घेतल्यास त्या शासन निर्णयाच्या दिनांकापासून एक रकमी लाभाची योजना बंद करण्यात येईल, असेही मंत्री अदिती तटकरे यांनी यावेळी सांगितले. आणि याबाबतचा शासन निर्णय सुद्धा इथं आपण दाखवत आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या अंगणवाडी सेविका ताईंपर्यंत पोहोचवण्यास मदत करा. हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.